एकीकडे जगातली तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याकडे आपला प्रवास सुरू असल्याच्या हुशारक्या आपण मारत आहोत, पण दुसरीकडे आपण दुर्गम भागात राहणाऱ्या एका गर्भवतीला सुलभ प्रसूतीची देखील हमी देऊ शकत नाही, त्यासाठीची तत्पर यंत्रणा तिच्यासाठी उभी करू शकत नाही आणि त्यामुळेच तिचा करुण अंत होतो. हे चित्र केवळ क्लेशदायकच नाही, तर आपल्या व्यवस्थेच्या स्वरूपाच्या चिंधड्या उडवणारं आहे. कविता मगन राऊत असं तिचं नाव. अक्कलकुवा तालुक्यातील अतिदुर्गम भाग समजला जाणाऱ्या पिंपळखुटाजवळील बर्डीपाड्याची रहिवासी कविता राऊत ही आपण आई होऊ या आनंदात होती. मागील आठवड्यात प्रसूतीच्या कळा सुरू झाल्यानंतर कविताच्या कुटुंबियांनी रात्री 8च्या सुमारास तिला जवळच्या पिंपळखुटा प्राथमिक आरोग्य केंद्रात आणलं होतं, परंतु त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारीच नसल्याने परिचारिकेने तपासणी करून मोलगी ग्रामीण रुग्णालयात नेण्यास सांगितलं. यासाठी तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात उपलब्ध असलेली रुग्णवाहिका देण्यात आली. कविताला नेण्यात येत असतानाच रुग्णवाहिका रस्त्यातच एका चढावर बंद पडली. कविताची नादुरुस्त रुग्णवाहिकेतच प्रसूती झाली. बाळाला जन्म दिल्यानंतर कविताची प्रकृती खालावली. संबंधित ठिकाणी अर्ध्या तासानंतर यंत्रणेकडून मोलगी ग्रामीण रुग्णालयाची गाडी दाखल झाली. या गाडीतून कविताला मोलगीतील ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं असता तिला जिल्हा रुग्णालयात हलवण्याचे सांगण्यात आले, परंतु जिल्हा रुग्णालय गाठण्याआधीच कविताचा मृत्यू झाला. क्षणभरापूर्वी जन्माला आलेलं निष्पाप गोंडस बाळ पोरकं झालं. आरोग्य व्यवस्था कशी नसावी याचं हे ताजं उदाहरण. कविताच्या गावाजवळच्या पिंपळखुटा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी राज्य सरकारने दिलेली रुग्णवाहिका गेले 6 महिने धुळ्यात धूळ खात पडून आहे असं कळतं. ती बंद पडली म्हणून दिलेली पर्यायी रुग्णवाहिकाही सतत नादुरुस्त होत असल्याच्या तक्रारी केल्या गेल्या. या भागातल्या आमदारांनीही त्यांच्या भागातल्या आरोग्य समस्यांच्या तक्रारी विधान परिषदेत मांडल्या होत्या, पण या सगळ्याचे पुढे काहीच झालं नाही आणि त्यातून निर्माण झालेल्या समस्यांच्या चक्रव्यूहात कविता राऊतचा बळी गेला. वास्तविक आजच्या काळात संपर्क यंत्रणा अत्यंत सुलभ आहे. गावातील अंगणवाडी ताईकडे गावातील सगळ्या गर्भवती स्त्रियांची माहिती उपलब्ध असते. त्यामुळे एखाद्या अगदी दुर्गम भागातील गावातील गर्भवतीचे दिवस भरणे आणि तिला अशा सुविधांची गरज लागू शकते हे माहीत असणं यासाठी कोणत्याही रॉकेट सायन्सची गरज नाही. त्यासाठी फक्त गरज आहे ती इच्छाशक्तीची आणि आरोग्यासारख्या अत्यंत महत्त्वाच्या व्यवस्थेत आज वरपासून खालपर्यंत तिचाच अभाव आहे. एकीकडे गरिबीत जगणारी प्रचंड लोकसंख्या, तिच्या तुलनेत प्रशिक्षित डॉक्टरांसह सर्व प्रकारच्या आरोग्य सुविधांचा तुटवडा आणि दुसरीकडे शहरांमध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे आणि सुपर स्पेशालिटी डॉक्टर्स असे आपल्या सध्याच्या आरोग्य व्यवस्थेचं चित्र आहे. म्हणजे एकीकडे लोकसंख्येच्या तुलनेत कमी संख्येनं का होईना पण सगळ्याच शाखांमधील अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर्स उपलब्ध आहेत आणि दुसरीकडे व्यवस्थेतील सुविधांचा अभाव यासारख्या कारणामुळे मृत्यू हा गंभीर विरोधाभास आहे. कविता राऊत तर गेली, पण आपल्या आरोग्य व्यवस्थेचे कवित्व सरणार कधी हा प्रश्न वारंवार विचारावा लागेल. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.